एकदा एक माणूस आपल्या पत्नीशी किरकोळ वाद झाल्यानंतर घराबाहेर पडतो. चिडचिड करत स्वतःशीच बडबडतो, कधीच या बाईशी बोलणार नाही. समजते काय स्वतःला शांततेने जगू देत नाही. तो चहाच्या टपरीवर पोहोचतो, चहा मागवतो आणि समोरच्या स्टुलावर बसतो. तेवढ्यात मागून एक आवाज येतो, इतक्या थंडीत घराबाहेर चहा पिताय? तो मागे वळून पाहतो, एक वृद्ध गृहस्थ मागच्या स्टुलावर बसलेले असतात. तो म्हणतो, बाबा, तुम्ही पण इतक्या थंडीत इथे? वृद्ध हसून म्हणतात, बाळा, आता मी एकटाच आहे, ना गृहस्थी उरली ना कोणी जवळचा. पण तू तर लग्न झालेला दिसतोयस. तो निराश आवाजात सांगतो, बाबा, घरात शांतीच नाही, बायको सतत भांडते, कंटाळा आलाय. वृद्धांनी हळूवार पण खोलवर पोहोचणारं उत्तर दिलं, बाळा, बायकोच तर आयुष्य असते. आठ वर्ष झाली माझी बायको गेली, त्याला जवळ असताना कधी तिची किंमतच केली नाही. आज ती नाही आणि सगळं असूनही काही उरलेलं वाटत नाही. मोठं घर आहे, संपत्ती आहे, पण तिच्याशिवाय सगळं थंडगार. ती फक्त माझी बायको नव्हती, तर ती होती माझ्या आयुष्याची धडपड. तू अजून वेळेत आहेस, जा जा बाळा, आणि आपल्या संसारातलं सुख अनुभव. नाहीतर माझ्यासारखा उशीर झाल्यावर फक्त पश्चात्ताप उरतो. त्या वृद्धाच्या डोळ्यांत अश्रू होते आणि मनात वेदना. त्या माणसाने चहा संपवला, पैसे दिले आणि एक नजर टाकली त्या वृद्धावर आणि लगेच घराकडे वळला. घराबाहेर दरवाजात त्याची पत्नी उभी होती, डोळ्यात पाणी. काळजीने भरलेल्या नजरेने तिने विचारलं, कुठे गेले होता? जॅकेट पण घातलं नाही. तो हसून म्हणतो, तू पण स्वेटर शिवाय उभी आहेस ना? दोघांच्याही डोळ्यांत प्रेम दाटून आलं. काही शब्द न बोलता ते एकमेकांच्या डोळ्यांतून सगळं बोलून गेले. कधी कधी आपण रागाच्या भरात असे शब्द बोलून जातो ज्याचा पश्चात्ताप पुढे आयुष्यभर करावा लागतो. आईवडील, पत्नी, भाऊ, बहीण, मित्र कुणीही असो, त्यांच्याशी नातं जपायला हवं. क्षणभंगूर आयुष्य आहे हे. कधी क्षमा करा, कधी क्षमा मागा. हसून खेळून या प्रवासातला प्रत्येक क्षण जगा, कारण जे एकदा निघून जातं ते परत कधीच येत नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि वाटल्यास शेअर करा, कदाचित यामुळे कुणाचं नातं जुळून जाईल.